Audio Jungle.
Ahilyanagar जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर स्थानिक गुन्हा शाखेची धडक कारवाई. 43 आरोपी अटकेत, 38 लाखांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर, दिनांक 11 सप्टेंबर. जिल्ह्यातील अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशाने स्थानिक गुन्हा शाखेकडून खर्डा, शेवगाव व अहिल्यानगर शहरामध्ये धडक छापेमारी करण्यात आली. या कारवाईत तिरट व बिंगो जुगार तसेच विनापरवाना दारू विक्रेत्यांवर कारवाई करून 43 आरोपी अटकेत घेतले असून तब्बल 38,20,825 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. MIDC police Thane हद्दीमध्ये अभिषेक बाळासाहेब खाडे, राहणार लोहगाव, नेवासा यास बिंगो जुगार खेळताना रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याकडून 23,270 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त झाला असून गुन्हा रजिस्टर नंबर 700/2025, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ अंतर्गत गुन्हा दाखल. शेवगाव पोलीस ठाणे हद्दीतील ढोरजळगाव येथील देविदास झुंबर मुसळे 49,795 रुपये किमतीची देशी विदेशी दारू जप्त, तर उषाताई बाळासाहेब मुसळे हिच्याकडून 14,160 रुपये किमतीची दारू जप्त. दोघांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खर्डा पोलीस ठाणे हद्दीत जातेगाव शिवारातील निपाणी फाट्याजवळ लक्ष्मण प्रभू गायकवाड व त्यांचे इतर 39 साथीदार तिरट जुगार खेळताना पकडले गेले. त्यांच्याकडून 37,33,600 रुपये किमतीचा मुद्देमाल, रोख, वाहने, मोबाईल व साहित्य जप्त करण्यात आले आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 147/2025, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. पथकात पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार बिरप्पा करमल, श्यामसुंदर गुजर, मोहन साखरे, अमोल अजबे, प्रकाश मांडगे यांचा समावेश होता. तसेच MIDC Shevgaon व खर्डा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले. या मोहिमेद्वारे पोलिसांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यावर मोठा धक्का देत 43 आरोपींना जेरबंद केले व तब्बल 38 लाखांपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
Audio Jungle.